या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
साळीस्त्र इथं सापडलेला मृतदेह श्रीनिवास रेड्डी यांचाच असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर सोमवारी मृतदेह रुग्णवाहिकेद्वारे बेंगलोरला रवाना करण्यात आलाय. त्यांच्या आईची प्रकृती अस्वस्थामुळे हा मृतदेह बेंगलोरला पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शेअर्सच्या आर्थिक विषयातून सावंतवाडीत 2 गटात शनिवारी हाणामारी झाली. अपहरणासह अंगावर गाडी घालून ठार मारण्यासह घरफोडीचाही प्रयत्न केला गेला. या पार्श्वभूमीवर 9 जणांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले. 4.5 कोटीच्या व्यवहारातून हा प्रकार घडला असून यात पुणे येथील 5 तर सिंधुदुर्गच्या 4 जणांवर गुन्हे दाखल केल्याची माहिती आहे. सावंतवाडी तालुक्यातील सांगेलीचे भाजपचे उपसरपंच संतोष नार्वेकर यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. जिल्हाप्रमुख संजू परब यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. वैभववाडीच्या एडगाव शुकनदीच्या पुलावर मातीच्या भरावात माल वाहतूक करणारा ट्रक रुतला. यामुळे तळेरे कोल्हापूर मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. तासाभरानं हा ट्रक बाजूला हटवल्यानंतर वाहतूक सुरळीत सुरू झाली. शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी भाजपला आणखीन एक धक्का दिलाय. तळवणे उपसरपंच रामचंद्र गावडे यांनी कमळाची साथ सोडत हाती भगवा ध्वज घेतलाय. लाखे बांधवांना विशाल परब 100 घरं बांधून देणार आहेत, त्यामुळे आम्ही भाजप सोबत असून रवींद्र चव्हाण आणि विशाल परब आमचे नेते आहेत. 200हून अधिक लाखे बांधव भाजप सोबत असून केवळ 5-50 लोक दीपक केसरकर यांच्यासोबत आहेत, असा खुलासा मयूर लाखे यांनी केलाय. ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख मायकल डिसोजा यांनी पदाचा राजीनामा दिलाय. ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. सावंतवाडीवरून आरोंद्याला जाणाऱ्या एसटी बसला आरोसमधून सावंतवाडीच्या दिशेनं जाणाऱ्या बोलेरो गाडीचा आरोस तिठा इथं अपघात झाला. या अपघातात एसटी बसमधील प्रवासी सुदैवानं जखमी झाले नाहीत, तर दोन्ही गाड्यांचं किरकोळ नुकसान झालंय. सावंतवाडी एज्युकेशन सोसायटी आणि अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं आरोग्यविषयक जनहित याचिका विनामूल्य लढवणारे कळसुलकर शाळेचे माजी विद्यार्थी उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट महेश राऊळ यांचा गौरव करण्यात आलाय. ग्रामपंचायत निवडणुकीवेळी देखील भाजपचे सरपंच निवडून दिल्यास भरघोस निधी देऊ असं पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं होतं. अशा ग्रामपंचायतींना आणि सरपंचांना किती रुपये निधी दिला याचा लेखाजोखा त्यांनी मांडावा असं आव्हान वैभव नाईकांनी दिलंय. मी इथला भूमिपुत्र आहे, त्यामुळे सन्मानाची आवश्यकता नव्हती, माझी ती जबाबदारी होती. आरोग्य समस्यांसाठी एकत्रित लढा देऊ असं मत उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट महेश राऊळ यांनी व्यक्त केलंय.
सिंधुदुर्गातील निवडणुकांमध्ये ठाकरे शिवसेनेचा झेंडा फडकण्यासाठी शिवसैनिकांनी कामाला लागावं, पक्षाचे नेते पदाधिकारी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील अशी ग्वाही सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी आढावा बैठकीत दिली आहे. मालवण शहरातील रॉक गार्डनातील वीज पुरवठा गेले काही दिवस खंडित आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या शिल्पा यतीन खोत आणि पर्यटन व्यावसायिक यांनी मालवण नगर परिषदेवर धडक देत जाब विचारलाय. उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी हेमंत निकम यांच्या कामाची दखल घेत शासनानं पदोन्नतीनं अप्पर जिल्हाधिकारी म्हणून उपसंचालक भूमी अभिलेख जमाबंदी आयुक्त कार्यालय पुणे इथं बढतीनं नुकतीच बदली केली आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधात लढण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत विभागातर्फे दक्षता जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज सिंधुदुर्ग जिल्हा शेतकरी संघटनेनं शासनाकडे सिंधुदुर्गात ओला दुष्काळ जाहीर करून सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याची मागणी केली आहे. याबाबतचं निवेदन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. गेल्या अनेक वर्ष सायकलवरून चहा नाश्ता विक्री करून कुटुंबाचे चरितार्थ चालवणाऱ्या मालवणमधील अनिता आळवे यांच्या कार्याची दखल घेऊन कोकण NGO India या संस्थेकडून you inspire पुरस्कार जाहीर झालाय. पंतप्रधान आणि मोदी आवास ग्रामीण योजनेअंतर्गत मंजूर घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू पुरवठा करण्यात यावा अशी मागणी वेंगुर्ला तालुक्यातील वायंगणी ग्रामपंचायत मार्फत तहसीलदार ओंकार ओतारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिवा रोहा चिपळूण मेमू रेल्वे कायमस्वरूपी करण्याचा निर्णय मध्य रेल्वे प्रशासनानं घेतलाय. तब्बल 25 वर्षांनंतर ही मागणी मान्य झाल्यामुळे 100 रुपयात आता कोकणपर्यंतच्या प्रवासाची सुविधा मिळणार आहे. गणपतीपुळे येथील समुद्रात दिवाळी आणि सुट्टीत पर्यटनासाठी आलेल्या पुणे आणि रायगड येथील 2 कुटुंबातील 2 जण बुडाले आहेत. यामध्ये रायगडमधील कुटुंबातील चिमुकल्यास वाचवण्यात यश आलंय, मात्र चिमुकल्याचे वडील बुडाले आहेत. प्रमोद महाजन यांच्या हत्येसंदर्भात बंधू प्रकाश महाजन यांनी सनसनाटी खुलासासह गौप्यस्फोट केलाय. प्रवीण महाजन प्रमोद महाजन यांना केवळ पैशांसाठी ब्लॅकमेल करत होते. ज्या व्यक्तीच्या माध्यमातून ते ब्लॅकमेलिंग करत होते ती व्यक्ती आजही जिवंत असल्याचं ते म्हणाले. देशातील मत्स्य व्यवसाय क्षेत्रातही समृद्धी आणण्यासाठी सहकार तत्वावरील इको सिस्टीम येत्या 5 वर्षात निर्माण करण्यात येईल असं प्रतिपादन केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नील अर्थव्यवस्था विकसित करण्याबाबत प्रोत्साहन दिलंय. मत्स्य उत्पादनात देशातील सर्वाधिक 45% वाढ महाराष्ट्रामध्ये झाली आहे. पुढील या 5 वर्षांमध्ये महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी काम करण्यात येईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी खात्याचा लेखाजोखा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर मांडला. महाराष्ट्राच्या मत्स्य संपदेत देशाच्या तुलनेत वाढ झाल्याचं त्यांनी सांगितलंय.
महाराष्ट्रात बालकांविरोधी गुन्ह्यांचा आलेख चढता असून दिवसाला सरासरी 61 बालकांवर अत्याचार होतात. त्यातील 24 बालकांवर लैंगिक अत्याचार घडतात, असे राष्ट्रीय गुन्हे नोंद विभागानं जारी केलेल्या अहवालावरून स्पष्ट होत आहे.